राज्य सरकारनं मराठा आरक्षणाबाबत अध्यादेश काढला मात्र जोपर्यंत अध्यादेशाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मागे न हटण्याचा इशारा जरांगेंनी दिलाय आणि यावरूनच आता नव्या आंदोलनाची हाक जरांगी दिली बघूयात माझ्या विरोधात काहींनी सुपारी घेतली पक्षासह त्या नेत्यांची नावं उघड करणार दहा फेब्रुवारीपासून पुन्हा अमरण उपोषण जरांगेंच सरकार विरोधात पुन्हा आंदोलनाचा हत्या मनोज जरांगेंचं आंदोलन संपलेलं नाही जरांगेंनी सरकार विरोधात पुन्हा आंदोलनाचं हत्यार उगारलंय सगळे सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी नऊ फेब्रुवारीची डेडलाईन दिली आहे नाहीतर दहा फेब्रुवारीपासून जरांगे पुन्हा अमरण उपोषण करणार आहेत तुम्ही म्हणतात ना सरकारचं ऐकलं नाम काय के केलं जे कोण सोशल मीडियावर लिहितात ना ते नंतर देऊन बसा दहा तारखेला तुम्हाला पाहिजे तसा कायदा बनवायचा नाही महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या समोर सांगतो आता फिरून बोलायचं नाही त्या सोशल मीडियावर ते भंगार चाळे त्याच्यावर करायचं नाही तुम्ही दहा तारखेला मी उपोषणला बसतोय इथं या तुम्हाला कसा कायदा पाहिजे तो बोलूच तर मी उपोषण सोडत नाही तुमच्यासाठी मरायला तयारी आता जातीसाठी होतो आता तुमच्यासाठी तयार इथं या आणि तुमच्या व्याख्या सांगा काय काय आहेत सरकारला घ्यायला लावतो कशाला लिहून आपल्या समाजाचं क सत्तर वर्षाच्या नंतर मराठा समाज एकत्र आलाय कशाला नाटकं करता रे कशाला फूट पाडता मराठ्यात तर जरांगेंच्या बहुतांश मागण्या मान्य झाल्यामुळे आता आंदोलन करण्याची गरज नाही असं आवाहन मंत्री शंभूराज देसाईंनी केलंय ज्या संदर्भामध्ये सगळे सोयऱ्यांच्या विषया संदर्भातला अध्यादेश काढायचा होता त्याची प्रत माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्वतः मान्य मनोज पाटील जरांगींनी स्वीकारलेली आहे त्यामुळे आता त्यांना आंदोलन करण्याची आवश्यकता नसावी असं माझं मत आहे एकदा ऑर्डिनन्स काढल्यानंतर त्याची पुढची प्रक्रिया ही निश्चितपणे राज्य सरकार करणार आहे राज्य सरकारनं काढलेल्या अध्यादेशानंतर मराठा आरक्षणाबाबतचं आंदोलन जरांगींनी मागे घेतलं होतं मात्र सोशल मीडियावरून जरांगेंविरोधात जोरदार टीका झाली जरांगेंची फसवणूक झाल्याची ही टीका होती त्यावरून आता जरांगे चांगलेच चा संतापले आरक्षण मिळालं तरीही गैरसमज पसरवण्याचे काम होत असल्याचा आरोप जरांगेंनी केला हा कट रचणाऱ्यांची नाब उघड करण्याचा इशारा आता जरांगेंनी दिला आहे नेतो नुसता घरी झोपतो कोणत्या तरी राजकारण्याचं ऐकतो सुपारी घेतो विरोधी पक्ष सत्ताधारी सगळे एकवटले त्याच्यात आणि यांनी आंधारातून त्यांच्या पडद्याच्या पाठीमागरून करून कार्यकर्ते पुढे घातले ते जर ह्या दोन चार दिवसात गप्प बसले ना त्या कार्यकर्त्याचं नावास हे पक्षाचा नेता आहे विरोधी पक्षाचा आणि सत्ताधाऱ्यांचा त्यांच्या जे मंत्री आहेत त्यांचे सुद्धा नाव घेणार आहेत आणि विरोधी पक्षातले जे आमदार आहेत नेते त्यांचे आम्ही नाव घेणार आहेत सोशल मीडियावर ट्रॅप असणाऱ्यांची नावं जरांगे लवकरच उघड करणार आहेत या संपूर्ण प्रकारानंतर जरांगींनी पुन्हा आमरण उपोषणाचा इशारा दिला सोशल मीडियावर लिहिण्यापेक्षा अंतरवाली सराटीत येऊन कायद्यात बदल सुचवा असं आवाहन देखील त्यांनी केलं तेव्हा मराठा आरक्षणाचा का अध्यादेश काढल्यानंतरही शिंदे सरकार समोरच्या अडचणी काही कमी होताना दिसत नाहीयेत नितेश महाजन झी चोवीस तास अंतरवाली सराटी जालना